जेवाभवंचं सरकार महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा एकोणीस हजार सहा शंभरीस कोटी रुपयाचं ते पॅकेज नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जाहीर केलं त्यात विहिरीचा गाळ काढण्याचासुद्धा इतिहासात कधीच मदत देण्यात आली नव्हती आणि यासह दुष्काळ दुष्काळीच कोट जे जे निकष लावले जातात त्याचे सगळे

जपानला मागं टाकत आज आपला देश मोदीजींच्या नेतृत्वात चौथी आर्थिक व्यवस्था झाला आहे आणि लवकरच तिसरी आर्थिक व्यवस्था होणार आहे फाय ट्रिलियन इकॉनॉमीचं ध्येय एम मोदीजींनी आखलं आहे महाराष्ट्र वन ट्रिलियन इकॉनॉमी याचा हिस्सा केलेला असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि आपलं सरकार हे किमान सरकार आहे कनेक्टिव्हिटी चांगली असली पाहिजे त्या तेव्हाच आपल्याला अनेक इंटरनॅशनल येतील या ठिकाणी रोजगाराच्या संधी निर्माण होतील जेवण जीवन सुद्धा चांगले ट्रान्सपोर्टेशनचे आपल्याला असतील व्यापार वाढतो आणि त्याच दृष्टीने नवी मुंबई येथे देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी जे एअरपोर्ट त्याच्या पूर्ण आणि त्याचं लोकार्पण सुद्धा आहे ते महाराष्ट्राच्या वैभवामध्ये एक भर पडते आहे त्यामुळे निश्चितच महाराष्ट्राच्या प्रगती संशोधन मोठा वाटा ह्या एअरपोर्टचा वेळेत हे एअरपोर्ट पूर्ण झाल्याबद्दल मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आभार शेतकऱ्यांनी कोणालाही संभ्रम करू नये आपलं जेवढे नुकसान झालं आहे तेवढ्या नुकसानाची आपल्या खात्यामध्ये जमे बावीसशे कोटी कर्जमाफी बघा बावीसशे कोटीची गेली तातडी कारण की खरंच दोन जुलै ऑगस्ट मध्ये नुकसान झालं होतं आणि शेतकरी चिंतेत होता म्हणून तातडीची मदत केली ना आता सुद्धा एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाची मदत मोठी खरी म्हणजे कुणालाही म्हणजे विरोधकांनी पण आज काही मोर्चे विक्षा ठेवले होते त्यांनाही अपेक्षित नव्हतो आणि शेतकरी समाधानी आणि कर्जमाफीचे सुद्धा वारंवार म्हणून मुख्यमंत्री मोदी सांगितले आता कर्जमाफी केली तर बँकांनाच फायदा होऊ शकतो खरं शेतकऱ्यांना फायदा करून देणं हा मानस नेहमीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा सा आहे त्यामुळे जेव्हा योग्य वाटेल तेव्हा त्याची सुद्धा घोषणा करण्यात परंतु पान कुठले गेले असं विरोधक विरोधकांचे नेहमीचे ते टोमणे असतात नेहमीचे डायलॉग असतात तोंडाला पानं पुसली कमीच आहे कागदपत्री हे ते त्याच्यावरती लोकांनी विश्वास ठेवून बघा जे खरे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत ते समाधानी आहेत हे वेगळ्या पद्धतीने लोकांना सोबत न घेता नाही तुम्ही आता मला ही बातमी सांगताय तर मी खरंच असं सूचना देईल की कंपनीच्या फायद्यासाठी अधिकारी तर काही तसं अंगण मत करत असेल तर तसं आपण बोलूया शेतकऱ्यांचं नुकसान आपण बोलू हे जे ट्रिगर सगळे वगळण्यात आले पीक विम्यासाठी कुठे ट्रिगर ला लागणार नाही तर ह्याला सरसकटच म्हणायचं हे जे पॅकेज झालं काही शेतकरी चिंतेत होते की ट्रिगर बदलले म्हणून आम्हाला कमी विमा मिळेल वगैरे शेतकऱ्यांची त्या संदर्भ विम्या संदर्भातली सुद्धा चिंता दूर करण्याचा निर्णय मुख्यमंत्री घेतला आहे तसे आदेश सुद्धा कंपन्यांना विविध शेतकऱ्यांना महाडेब्युटी अंतर्गत पैसे खात्यात थेट मिळणार आहेत पण सामायिक क्षेत्रावरल्यांचं सा त्यांचं काय त्यांचं पण <गण> त्या सामायिक क्षेत्रापैकी एकाच्या खात्यामध्ये पडत <गण> नाही करून घेत असतील जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी असं सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार असते पण जिल्हाधिकारी त्यांनी सांगितले करायला परंतु होत नाही रेल्वे ब्रिज म्हणतात ते रिपोर्टिंग केलं होतं पण ते लोक म्हणतात ते आमचं ऐकून घेत नाहीयेत आणि बरोबर नोंदणी करत नाही कुठेही होणार नाही असं असंवेदनशील आपल्या जिल्ह्यातलं प्रशासन वागणार नाही राज्यातलं वागणार नाही